मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कुरडू या भाजीचे फायदे, शरीराला काय काय होतात. आधी कोणी चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी जी काही माहिती आयुर्वेदिकची नवनवीन देत आहे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ही भाजी तुम्हाला रानामध्ये, शेतामध्ये कुठेही मिळेल. मला कॉपीराईट येत असल्यामुळे मी काही गुगलवरून इमेजेस सर्च करू शकत नाही, त्याच्यामुळे मी ज्या काही वनस्पती तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही गुगलवरती सर्च करूनच त्याचा उपयोग करा. ही भाजी तुम्हाला वीकनेसमध्ये, तुमचा थकवा जर तुम्हाला येत असेल, इम्युनिटी तुमच्या शरीरामध्ये कमी असेल, रोगप्रतिकारक शक्ती तुमच्या शरीरामध्ये कमी असेल तर तशा अवस्थेत ही भाजी खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे तुम्हाला. त्वचा विकार जर कोणाला झाले असतील, सोरायसिसमध्ये, एक्झिमा असू दे, फंगल इन्फेक्शन, कुठलेही त्वचा विकार तुम्हाला असू दे तर तशा अवस्थेत देखील तुम्ही या भाजीचं सेवन करूही शकता आणि या भाजीच्या पानांचा रस देखील लावू शकता. मूतखडामध्ये ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. मूतखडा जर कोणाला झाला असेल तर तुम्ही या भाजीच्या पानांचा रस काढून देखील सकाळ संध्याकाळ 1 ते 1.5 कप पिऊ शकता. उपाशी पोटी पिल्याचे ह्याचे भरपूर फायदे आहेत. फक्त आणि फक्त 1 ते 1.5 कपच घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. लघवी संबंधित आजार देखील या भाजीने कमी होतात. लघवीमध्ये अडथळा येणे किंवा लघवीद्वारे रक्त जाणे असे जर काय कोणाला त्रास होत असतील, वेदना होत असतील, उन्हाळ्यामध्ये उन्हाळे लागणे, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही या भाजीचं सेवन करा, तुम्हाला भरपूर फायदा होईल. या भाजीच्या ज्या बिया असतात त्या हृदयासाठी खूप चांगल्या म्हणजे अतिशय फायदेशीर असतात. हृदय तुमचं हेल्दी ठेवण्यास मदत करतात. याच्या बिया ज्या आहेत त्या तुम्हाला खडी साखरेसोबत खायच्या आहेत. कधीही तुम्ही दिवसभरातून 2 ते 3 वेळेस याला खाऊ शकता, याचे काही साईड इफेक्ट नाही आहेत. पण 3 ते 4 वेळेस ह्याचं प्रमाण ठेवायचं, म्हणजे थोडं थोडं एक 15 ते 20 बिया खाल्ल्या तरी चालतील दिवसभरातून. तुमच्या हार्टसाठी अतिशय उपयुक्त असं टॉनिक आहे. प्रचंड उष्णता असेल शरीरामध्ये तरी देखील तुम्ही याच्या बियांचं सेवन खडी साखरेसोबत करू शकता. याच्या बिया खाल्ल्याने तुमचं कफ देखील कमी होतो. जेवणानंतर जर कोणाला कफ होत असेल तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला भरपूर फायदा होईल. खूप दिवसांपासून खोकला आहे, कमीच होत नाहीये, तरी देखील तुम्ही ह्याच्या भाजीचं सेवन करू शकता. ही भाजी खाल्ल्याने तुमची किडनी ही हेल्दी राहते आणि पोट साफ होण्यास देखील मदत करते. याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण हे भरपूर असते, त्याच्यामुळे तुमचे पोट नियमित जर साफ होत नसेल तर या भाजीचं सेवन नक्कीच करा. रोजच्या रोज तुमचं पोट देखील साफ होण्यास मदत होते. किडनी संबंधित आजार देखील या भाजीने कमी होतात. तर अशी ही गुणकारी भाजी आहे.
तर तुम्ही ह्या भाजीचं नेट गुगलवरती जाऊन सर्च करू शकता इमेज. तुमच्या आजूबाजूलाच ही भाजी तुम्हाला मिळेल, कारण मला ती इमेज म्हणजे व्हिडिओमध्ये अपलोड करता येत नाहीये कारण कॉपीराईट येत असल्यामुळे. तर अशा पद्धतीने ह्या भाजीचे आपण आज फायदे बघितलेले आहेत. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.